राष्ट्रवादीने साजरी केली वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे स्टेशन येथील डेपोवर वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळेस ठाणे जिल्हा वृत्तपत्र विक्रेत्या संघाचे अध्यक्ष कैलास महापदी आणि सरचिटणीस अजित पाटील उपस्थित होते. दररोज पहाटे उठून सर्वसामान्य जनतेला देशभरातील बातम्या कळवण्याचे काम वृत्तपत्र विक्रेते करीत असतात. मात्र या वर्गाबाबत आपण काही उत्तरदायित्व लागतो या उद्देशाने मनोज प्रधान यांनी पहाटेच ठाणे स्टेशन येथील वृत्तपत्र डेपोवर जाऊन फराळाचे वाटप केले. याप्रसंगी मनोज प्रधान यांनी समाजातील सर्व स्तरातील लोकांशी असलेल्या त्यांच्या आस्थेची आणि तळमळीची त्यांनी प्रशंसा करून वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी साजरी करण्याचा आनंद काही औरच असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नेहमीच त्यांच्यासोबत असणार आहे असे सांगितले. तर संघाचे अध्यक्ष कैलास महापदी यांनी यावेळी बोलताना पहाटेच्या वेळी वृत्तपत्र विक्रेत्यांच्या भेटीसाठी वेळ दिल्याबद्दल मनोज प्रधान यांचे आभार मानले. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मकसूद खान, अभिजित पवार, मयूर पाटील, इक्बाल शेख आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.